गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभप्रभात. अजून आपली तब्येत डाऊनच आहे, ओके नाही झालं. आत्ताच जस्ट डॉक्टरकडे जाऊन आलो आहे बघा. गोळ्या दिलेत, इंजेक्शन दिलं एक मागे, आणि गोळ्या बघा किती दिलेत, 3 प्रकारच्या गोळ्या दिलेत. मला इंजेक्शनच द्या, म्हणजे हाडं वगैरे दुखतात ना, तर पटकन बरं वाटेल. ही 2 टाईम दिले, 1 2, ही 2 टाईम दिले. काळी गोळी, पांढरी, ही सर्दी शिंका येतात ना त्याच्यावर दिले. आणि ही आतमध्ये कसा लाल लाल झाला आहे. दांडेकर डॉक्टर आमच्याकडं फेमस, पाटील पण आहे, पण मी प्रिफर करतो दांडेकरकडे जायचा. एकदम ताप अजून आहे अंगामध्ये. आई गेले सोमवाराला, पप्पा खाली गेले. पप्पा जात होते अडकलात गवत कापायला. मी बोललो नको थांबा आजचा दिवस तरी आराम करू जरा, मला बरं वाटेल. डॉक्टरकडे मी जाऊन येतो, मग जाऊया बोललो. सॉरी तुम्हाला व्हिडिओ लेट येत आहेत. आज तारीख बघ किती आहे, आज मला वाटतं 18 तारीख आहे, 18. आजच्या व्हिडिओ पण मध्ये जास्त काय नसणार आहे, पण स्टेट येऊन राहा सोबत, राहाल तर मला सपोर्ट कराल ना, बरोबर की नाही. कुत्री मांजरं सगळे आहेत, कुत्रा तर आहे तिकडे झोपल्या बस बघितलं. मांजरं कुठेतरी बाहेर गेलेत, आई नाही तर मग कोण नाही, कोंबडी पण लांब गेले सगळे. दुपारी जेवायच्या टायमावरती येते. मी पण अनुराजच्या इथे एक वडापाव खाल्ला आहे, आईने दूध दिलेला. गलगली काकी आहे, गलगले म्हणजे त्यांचं नाव कसं पडलं, त्यांच्याकडे फणस होता तो टपाटप पडायचा, त्याच्यावर त्यांना गलगले नाव दिलं. साहिलची मम्मी, त्यांची गाय वियाले तर त्यांनी दूध आणलं आणि कणीचे तांदूळ म्हणजे पेज बनवायला खिमाट मला, तर ते तांदूळ आईने सांगितलेलं आहे. आपल्याला आवडतो ना सकाळ सकाळ खायला नाश्त्याला मस्त पेज खाल्ल्याने कसे लहान पोराला कशी पेज खाल्ल्यावर तरतरी यायची, लहानाचा मोठा होतो तो, तसंच आपल्याला काहीसं पेज खाल्ले की आपण पण मस्त तरतरीच होणार. तब्येत जास्तच जरा डाऊन झाली, म्हणजे हाडं वगैरे जाम दुखत आहेत आणि ताप सर्दी झाले, बस बाकी काय नाही. आज एडिटिंग करेल, 3-4 दिवसाच्या व्हिडिओ आहेत. काल काकांचे मित्र आलेले, मग काल पारंब्या फक्त गेलेलो, ते तुम्हाला सांगितलं असेल. बस एक तर मोठी ती बघितली तुम्ही दुसऱ्या दिवसाची अर्धा तासाची व्हिडिओ आहे. बघतोय, ट्राय करतोय, कमी झाली तर एडिट करायला. 35-36 होती, 30 मिनिटावरती आणणार आहे, बघू. आणि तुमच्याशी कधी बोलायला भेटत नाही ना, बोललो त्यानिमित्तानं तेवढा अर्धा तास तरी बोललो आहे तुमच्याशी. ठीक आहे चला मग गोळ्या घेतो आता. कुठे गेल्या गोळ्या? चहा टाकल्या तिकडे तिकडे टाकल्या. 3 गोळ्या घेणार आणि आता झोपणार, कारण की डॉक्टर बोलला गोळ्या घे तू पण झोप येईल थोडी. मी म्हणलं ठीक आहे, शक्यतो रात्री घे बोलला. बोलला आपल्याला आत्ता बरं नाही वाटत आहे, मग आत पण तिन्हीच्या तिन्ही गोळ्या मी आत्ताच घेणार आहे. पडली चहा आईला कुठे. चला मग घेतो आणि मग एडिटिंग करेल, मग झोप आली तर झोपेल. ओके चला. वरडते मला वाटलं वेळ. Word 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 भेंडी.
हा? वरड म्हणतो तर गाडी नाही दिसली रे.
गाडीने दिसली.
ते भरलं.
म्हणजे तिला वाटलं वेळेत गेलो तर लवकर येणार नाही.
काय खाल्लासच काय?
मग काय नाही खाल्ला, वडापाव खाऊन आलो.
काय खाल्लं? मग गोळी घेतलीस?
आणि हा 3 गोळ्या दिल्या, ते 3 गोळ्या खाल्ल्या.
हां, मग म्हणलं बघू दे.
तू काय बनवलास नाही जेवायला?
मग सगळं आपल्याला बनवला.
मी म्हणलं जाऊ दे, मग गोळी खाल्ली, झोपतो आता बोललो.
अरे पण उघडून बघायचा म्हणून बघूया आला मी. डाळ भात सगळं केलं आपला, चपात्या बिपात्या सगळं केलाय.
चादर घेऊन झोपतो आता. मरू दे. हा
उघडून बघाय नको.
मी नाही
ते काय तुम्ही जेवायला आला दोघं तिकडं?
त्या मांजरा नाही घाल ते आलं.
याच कुठं खाल 12 वाजता
झोप बाबा, ताप आलाय मला.
दांडेकर भेटला?
हा.
काय बोलला?
काय नाही, इंजेक्शन दिलं आणि गोळ्या दिलं, मग बंटू झोपला इथं.
अरे फल खायचा.
दे कापून मला.
ह्याला सगळं कापून द्यावा आहे.
मग कापून देशील तर खाणार. ऍपल का ऍपल? हे काय काढलंस?
गहू टाकता उन्हात तर.
हा टाक. झाला तिकडं सोमवार काय?
जेवण चालू आहे. बघ केला आहे तुमको खाऊ.
केळा नको मला.
सर्दी होईल.
केळा नाही सर्दी होत कधी.
खा दुपारी जेवायला. जेवण चपाती खायची, गोळी घ्यायची.
बंटू बंटू बंटू. गोळ्या खाल्ल्या मी.
मग वडापाव खाल्ला.
हा एक अनुराजकडं वडापाव खाल्ला. आराम कर, चावतो हा.
काय करायचं जरा भाजी सगळं केलाय मी, काय खायचं खायचं काय?
अरे मला वाटतं तिकडे कुठे सोमवार आहे, तिकडे जेवायला की काय.
तिकडे बसली.
म्हणलं जाऊ दे आता.
हा टोपं बनायचं नुसतं आपल्या घरी आहेत ती.
मी नाही बघितलं काय उघडून बिघडून. आलो, गोळ्या खाल्ल्या आणि आता एडिटिंग करत होतो, तेवढ्या तुझा आवाज ऐकला.
ते बघायचा काय उडून भाकरी बिकरी सगळा केलाय तो.
आईला वाटलं मी अजून आलो ना वेळवीतून. काय
सगळं भाकरी बिकरी केलाय तो बघायचा उडून खायचा.
जाऊ दे. बघ, आईने ॲपल आणलं ना, आता कापेल हा त्याच्या मारे. काय कोंबड्यांमुळे दरवाजा पण बंद करायला लागतो सारखा. काप मस्त एकदम. काय झाला? काय पूजा असते?
चव भराचा.
आणि मग कोण येतो? जंगम येतात आलेले?
हो.
मग गेले येऊन?
आताच गेला देवलिंग आला.
हा येऊ दे कोण पण आपल्याला.
तो काटा आला पिलू.
अरे वरती स्टॉपला पण ती दोन आहेत बारकी बारकी पिल्लं. आईने दिलं ना. ताप वाटतोय अजून थोडा. अच्छा. तुम्ही पण काळजी घ्या, आजारी असाल तर बाबा डॉक्टरकडे जाऊन या. अंग के ऊपर मत ताप निकालो. आई कपडे धुते तोपर्यंत आपण विसतो पेटवू. आंघोळ करायला पाणी. आई गं, अजून बरं वाटत नाही आपल्याला.
कशी पेटू? रॉकेल टाकून की?
रॉकेल कुठला लावायचं? थांब पेटवता.
रॉकेल बंद झाला काय? मग आपला
हे तर करायचं लागत आहे ना, भुरभुर ही फाटी.
हा, या कुटक्या घेतलेत.
आहे बघ, करायचं आहे.
हा, निखारा पेटले की पेटेल एकदा.
कुठे निघालं?
हे काय आहे? हो, भुरभुरीच आहेत सगळ्या. ओके, ट्राय करूया. किती दिवसांनी, मला वाटतं वर्षांनी इस्तो पेटवेल मी आज. हा, म्हणून आई, हे बघा, आई कागद जमवून ठेवते, कारण की रॉकेल बंद झाला, त्याच्यामुळं सगळा लोचा झाला. नाही तर काय करायचो, एक तुम्ही पण केला सर, थोडासा रॉकेल टाकून मस्त पेटायची विस्तो. आईने पानतवून आणला, ठेवेल आता. पेटवतो थांब, हात काळा झाला हो. जाऊ दे, आपल्याला आईच पेटवते वाटतं. बघूया कशी पेटवते. म्हणून आम्ही पार्लेजी बिस्किट किंवा कुठला पण बिस्किट खाल्ला ना, आई बोलते प्लास्टिक टाकून का रेडे नो. हां, तो बघा आता पेटवत असं. हां, एक छोट्या कुटक्या करून करून टाकेल. तुम्ही पण जंगलात गेलो की असंच पेटवा, प्लास्टिक कुठं पण अवेलेबल होतं. एकदा का निखारे झाले की मग पेट घेणार. तो तो कागद घे. है, हां, तो कागद घे. खाली टाक ना तो कागद.
पेटील ते.
तो कागद नाही पेटत आहे.
इथं सट्ट पण.
मी कशाला विजू मग? आईने आता माझ्यावर नाव टाकलं. विजल. तो कागद पेटव ना कागदाचा. तो प्लास्टिकचा धूर येतो, वास येतोय पण. ही अशीच रोज करायला लागते ना आता कसरत.
हम्म.
आईच्या गावात. मग लाईट गेल्यावर दिवा कशाला लावायचा?
देव कुठला आता भेटते तर बलब, म्हणून तर एक बलब त्यातून पाठ बरं.
आई शपथ, सरकारच्या आईचा गो. रॉकेल बंद का केलं काय माहिती, देवाला ठाऊक.
पण तुला गॅस आले रे.
अरे गॅस आले, तो सिलेंडर झाला 1000-1200 रुपये.
मग.
मग काय परवडणार आहे?
म्हणून बारीक बारीक कुठे आणणार.
सरकारने डोक्यावरचा वजा कमी केला आणि खिशाचा वजा वाढवला.
वाढवलं नाही तर काय, आता तो बरा होता.
नाही तर काय, तरी पण फाटी आणायला लागतात आम्हाला. यायला. गॅस येऊन उपयोग काय? आधी दिलं 400-500 रुपयात नाही.
दोन.
हजारात.
हां, 2000मध्ये दिलं ना ती.
आता वाढवतं.
तेव्हा 500 रुपये सिलेंडर होता ना, आणि आता लागले बंबू.
500 नाही, 800 होता ना.
800? मला 500 पासून माहीत आहे. भेंडी आता डायरेक्ट 900 आणि त्यात सबसिडीचा गेम केला ना त्यांनी. म्हणजे समजा 800 रुपयाचा सिलेंडर असेल तर 200 रुपये, 150 रुपये सबसिडी. अरे मग तो 150 रुपये कमी करून डायरेक्ट तुम्ही 750नेच द्या ना, कशाला 800ने घेता? तिथं आता सबसिडी पण बंद केली. आणि किती सरकारने गेम केला ना लोकांसोबत ना, लोकांना टिंबटिंब बनवला.
मोदी मेरा.
मोदी मिरवत आहे, सगळे शिव्या घालणार आहेत. कारण की फायदा त्यांचाच करत होते सरकारचा सगळ्या किंवा सिलेंडर कंपन्यांचा.
इकडनं घेतात आणि तिकडं पैसा करतात.
हा, इकडनं घेतात तिकडं वर काही करतात, बरोबर बोलले. अजून आपल्याला एनर्जी अशी पॉवरफुल एनर्जी नाही वाटत आहे. गोळ्या वगैरे खाल्ल्या, इंजेक्शन घेतलं आणि पूर्ण बॅग दुखत होती, कारण की ती मशीन चालू व्हायब्रेशन झालेलं ना एकदम. तेव्हा आता आज बरा वाटतंय, थोडा घाम येतो लगेच. मग आता आंघोळ करू, जरा फ्रेश वाटेल, मग जातो जरा स्टॉपवरती फिरतो इकडे तिकडं, मग बरा वाटेल. थोडं वरती शूटिंग करतो, शाळेच्या इकडे वगैरे जातो, जरा फिरून येतो मस्त एकदम. पाणी आला नळाला, अजून घरपोच नळाला पाणी आला, अजून सार्वजनिक नळालाच पाणी येतोय. बंद करा, बंद करा. बघा, आमच्या इकडे राहुलचा नळ आहे. चिकन आज खदूल नाही, काल भेंडी खदूल आलेला, काल गडूळ आलेला. हो काकी ते गेले मुंबईला, काकी यांना घर ओसाड पडलं आता, फक्त एकच आमचं घर चालू आहे. एक सफर दाखवेन तुम्हाला. पाणी कमी वाटतं अजून, चढायला पाणी चढत नाही. कसलं गवत लावलं का? हा साग लावलं नाही, हे दोन साग. पप्पा आणू काय पाईप? हा आलं हे पायपात हे झाले, म्हणजे काय ते शेवाळी बांधले. अरे त्यांचा हंडा भरला, तो नळ बंद करूया, पाणी वाया घालवाय नको. ते फास्ट आला.
पावले हा डबा भरायचे, म्हणजे गडूळ वगैरे येईल तर कळून जाईल आपल्याला. हे इथे जॉईंट जमा करून ठेवलेला असतो, तो आता खाली टाकतो. जेवढा पाहिजे तेवढा गाडीच्या वरून घेतो असं. हं? भाजी दे. कुठं आवडत लावलीस की काय?
नाही, हे वरचंडी लावायला ठेवतात.
हा, पाणी आलाय बघ. आईने भाजी दिला नाही, दारची भाजी. ए, आई घे भाजी, मस्त आहे. हो, आईने दिला. कुठे गेलीस?
मोरीत आहे.
हा, ही बघ इथे ठेवतोय. वाट वाट कांताईने दिला.
कुठे आहेस नाही? ते तीन मला काढून मी.
अरे भरपूर आली ही बघ किती.
पप्पाच नाही इष्ट इथं पण कांदा लावून.
पप्पा किती मेहनतनी केलेली. आता जाऊ दे, मी फुकून पेटवतो.
आता केस राहते.
बघा पेटवली.
अरे पेटेल ती.
भाऊ पेटू दे, पण मी पेटवली. मला पाणी पटकन पाहिजे ना.
जरासं पाणी मारलं याने बुरी केलं.
पप्पानी विजवून टाकलं आमच्या. चला मी पाईप टाकला बाबा तिकडे पप्पा,
कुठे?
म्हणजे तिथे अजून लावला नाही.
अरे आई का टाकणार भाजी?
अगं भरपूर आहे.
मोरीत नाही.
हा हा, आता असं उलटा करायचा आणि एक एक ऑर्डर लावू ना की आपल्या तिकडं जाईल बघा बरोबर. मोरीत आईशी देतो. हा या पकड असा. अगं फक्त पकड, मी सरळ करून आणतो.
सगळंच आहे ना.
अगं हो, पण बघतो कुठं वाकडा बघितलंस, इथं गुंतवला. हा घे घे घे, आला ना. हा घे. चला झालं, पाईपलाईन टाकून झाली आपली. आता पप्पा तिकडे मिरच्या बिरच्यानं घालतील थोडंसं पाणी, मग जॉईंट मारतील.
तुला आले.
वांगीला पाणी घेतात. किती वांगा एक आलाय हो का, छोटूच आहे, आता होईल मोठा.
आवाज आहे.
मिरच्या सगळ्या पक्ष्यांनी खाऊन टाकल्या, लाल लाल मिरच्या. अजून काय लावलं? ही निंगडी पण लावलेली आहे.
म्हणजे हे टाकलेलं होतं. आले आता.
पाला उरला. हे सुकले बापा काय सगळे. हे शेंगा पण सुकल्या त्या काय. हे बघा. शेंग सुकली.
काकासने पप्पा फोटो काढून हवे.
हा, हे बघ, गुलाबाची झाडं लावलेली आहेत. अशी झाडं कसली कसली लावली. अबोली नाही, अबोली. आणि ह्या मिरच्या बघा, हे बघा कशा खाऊन टाकल्या डे वरचे तुकडे कोंबड्यांनी. हिला लालच मिरच्या आहेत का बाप्पा डायरेक्ट?
नाही, हे काय हिरवी आहे.
हा हिरव्या आहेत, मग नंतर लाल होतात.
हो नो.
हो, घरा पडून गाडी.
काय होता? आहे काय अजून चालू आहे. ऑटो फोकस मस्त आहे लगेच.
पप्पा याला खाला, पप्पा याला खाला.
हो, जायपर्यंत 2-3 कुठे गेलं, जायपर्यंत 2-3 मस्त पपई होतील. मग अजून एक भेंडा पण जगवलेला बघा.
अरे पोटने आला ना पण.
हा कौला आहे तसा अंगणात म्हटलं. पप्पांनी यावर्षी अंगण नाही केलं आमच्या बघा. काय केलं, रेवसा सगळा तो बघा तिकडेचा रेवसा आहे ना, तो रेवसा सगळा काढून आणि सारवून टाकलेला आहे डायरेक्ट मस्त शॉर्टकट.
अरे पोटने आला ना बरोबर.
मी कशावरनं ओळखला, इथं बघा हा खोदलेला आहे असं, त्याच्यामुळे जर खोदला असतं तर लेवल असतं, पण शॉर्टकटमध्ये पण काम झालेलं आहे. हा वर्ष आम्ही असंच शॉर्टकटमध्ये काढलेलं आहे. चला माझं पाणी तापलं असेल, अंघोळीला जातो. रामूशेठ आमचे गेले कलक घेऊन. काय नाही आई बघा आता कुत्र्याला काय मच्छी आहे. कुत्र्यानं मांजरानं बरं त्यांची मजा आहे ना. तर आला आळस देते कसा मस्त त्या डब्यात आता टाकेल. खा खा रेड्या खा आणि मजा कर नुसती, ऐकू नको काय काम. ते खाली जायचं तर जाऊ नको काय. बघ कसा फक्त ऐकतो बरोबर हा, कोण काय बोलतोय तेवढं कळतो बरोबर, पण वळत नाही त्यांना. आता जरा बरं वाटतंय तर मग गेलेलो स्टॉपवरती, एक छोटा रील्स टाकला, अपलोड केला आणि दुसरा व्हिडिओ.
काय होत नाही का बेटीला, बेटी नाही, बेटी न्यायची.
मोबाईलची असते बॅटरी आणि शंकरांना आले की थांबतात. तर मग रील्स अपलोड केला, लगेच आले 2 तासात 2.6K views, thank you. आणि 24 काहीतरी लाईक इश्यू नाही आपल्याला, लाईक करा नका करू तुमच्यावर आहे. व्ह्यूज गेले बस झाले आपल्याला. लाईक करा, आवडला असेल तर बिंदास तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दुसरा व्हिडिओ टाकला दुसऱ्या दिवसाचा भाग पहिला, आणि तो पण मोठा झाला, बोललो तुम्हाला 35 मिनिटापर्यंत गेला आहे. सो काटछाट करायला नाही आवडत मला, कंटिन्यू तुमच्याशी संवाद आहे. मग त्याच्यात 2 भाग केले, की 22 मिनिटाचा केला एक, 13 मिनिटाचा काहीतरी केला आहे, तो अपलोड केला आहे. मग बघू उद्यापर्यंत होईल, म्हणजे उद्या म्हणजे हा व्हिडिओ याच्या आधी तो झालाच असेल, कारण की एक व्हिडिओला 2 ते 3 दिवस लागतात. कारण की आता आयफोन पहिला होता नॉर्मल तेव्हा
9 नंबर मामाचा टाक नंबर.
करतो, अँड्रॉइडमध्ये कसा कॉम्प्रोमाइज करू शकतो तो किंवा कंप्रेस करू शकतो. आता त्याच्यात फक्त VN मी वापरतो आहे, त्याच्यावर कॉम्प्रेस होत नाही साईज, आणि झाली तर मग थोडा इश्यू येतो, HDR येत नाही.
असं तो पासून दाखवून करायचा.
ॲटलिस्ट पहिल्या 10 मिनटामध्ये तुम्हाला नॉर्मल 360 व्ह्यू होतो, आणि नंतर मग 1080वरती जातो व्हिडिओ. कारण की शेवटीला आयफोन आहे, आयफोन मस्त.
ठीक आहे, घेतला तो, त्याचा व्हिडिओ पण बनवायचा तुम्हाला, स्टोरी सगळी सांगायची, कसा बुक केला, ऑफरमध्ये आपल्याला कसा भेटला स्वस्त, जुना मोबाईल कुणाला विकला काय ते आहे. मुंबईला गेलो ना मी, आता विचार केला की फिक्स की कंटिन्यू राहणार तुमच्यासोबत, म्हणजे माझ्या मागून येऊन लोक पुढे गेले, मग आपल्याला पण जाणं गरजेचंच आहे. म्हणजे त्यांना टफ द्यायचे नाही आपल्याला कोणाला काही, ते त्यांच्या फ्लोमध्ये गेले सगळे. खूप जणांना बघितली, म्हणजे लॉकडाऊननंतर, लॉकडाऊनमध्ये पण आम्ही पण केलेले व्हिडिओ, पण कधी अपलोड नाही केले, एवढं काही नॉलेज नव्हतं. आहे आता ठीक आहे, ओके. आईने बघा इकडं गवती चहा कापून ठेवलाय, सुकवायचा मस्त गवतामध्ये नाही, सॉरी चहामध्ये टाकायचा. चला आज थोडं जेवून मग मांजरांना काय करते, हे काय करते?
हे बघे करून कोण ते.
अच्छा कोलिन, हां काल कोलिन मावशी आमच्याकडे झोप म्हणजे राहायला होती. कुठली ती आई मावशी? पाजची, पण हरणाईवरूनच आणतात ना मच्छी, हरणाईवरूनच आणतात. ती स्टेला आलेली. आता मला एवढ्या वर्षात कधी माहीत नव्हतं की ते आमच्याकडे राहते वगैरे. खूप आधी त्या खाली अस्मिता वहिनींकडं आणि वरती मावशी आहे, सॉरी आई आहे, तिच्याकडे राहतात ते लोक. आमच्याकडे कधी कोण कोळीन कधी राहिली नव्हती ना आई?
आपल्याकडे नंतर झालं आपल्याला जातो की.
हां, नंदा काकीकडच्या नंतर आमच्याकडे आता राहायला लागले. काय हरकत नाही आपलं. बघा मला हेच एक सांगायचं होतं की कोकणातलं वैशिष्ट्य म्हणजे काय, की आमच्याकडं कोणीही या, कोणाला बंदी नाही, बरोबर नाही? पण आमच्या ह्याच्यावरती कधी तुम्ही बोलतात ना पोटावर पाय किंवा आमचे मार्ग रोखण्याचा प्रयत्न करू नका. ॲटलिस्ट तुम्हाला काय देता येत नसेल ना तर नका देऊ, मग भले सरकार असो किंवा कोणीही असो, आम्ही आमच्यापर्यंत जगण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही मध्ये काय तो आडकाठी करू नका. खूप तो विषय गहन आहे, काय बोलू शकत नाही. आता मध्ये प्रकल्प आणायचे त्यांना दुबईवरून, तेल इकडं आणायचं आणि पाणी त्यांना द्यायचं आहे. न्या ना तो पण गुजरातला प्रकल्प, मी इथं बोलतो, पण त्यांना का नाही न्यायचं आहे? पाणी कुठून देणार त्यांना? दुबईवाल्यांना कोकणातच पाणी आहे, बाकी कुठेच नाही पाणी. कोकणाशिवाय त्यांना पाण्याची सोय नाही. त्याच्यामुळं ते काय करतायत, आता ओपनली बोलत तर माझ्यावर पण ते ॲक्शन आणि बट आपले काय एवढे सबस्क्रायबर्स नाहीत, आपला काय व्हिडिओ एवढा पोचणार नाही, सो बिंदास बोलणार मी तर बोलणारच आज. मला बोलतात ना चान्स पाहिजे होता आपल्याला. बघू आजच्या दिवसभराच्या व्हिडिओमध्ये काय नाही, पण बोलतात ना संध्याकाळी ऊत येतो, तर संध्याकाळी आज ऊत आला आहे, मी डिस्कस करतो. दुबईवरून ते लोक शॉर्टकट काय करणार आहेत, तेल आपल्याला रिफायनरी लावून कोकणात तेल आणणार, बरोबर? हे बोलतात नोकऱ्या देणार, पण पोल्युशन एवढं होणार ना की विचारू नका. आता जिओ 5G आला किंवा 5G जो सिस्टम आले, तुम्ही बघितलं कधी ऑब्झर्व केलं असेल ना, चिमण्या सगळ्या मेलेत, ऑलमोस्ट चिमण्या दिसेनासे झालेत. 100रातल्या एकत्र दुसरी राहिले, म्हणजे हजारातल्या विचार करा किती राहिलेत, मधून 100 नाही राहिलेत. सो तसेच जर हे प्रकल्प येत राहिले तर विचार करा काय हालत होईल कोकणाची. महाराष्ट्राची तर वाट लावलेच, मुंबईची तर झाले ऑलमोस्ट. दिल्लीला पोल्युशन किती झालं तुम्हाला माहीतच आहे. तोच जर प्रकल्प दुबईवरून मुंबईमध्ये आला, म्हणजे महाराष्ट्र कोकणात आला, तर त्या कोकणवाल्यांची तर काय वाट लागेल विचार करा. सगळ्या जमिनी तर जातील पहिली गोष्ट. जमिनी गेल्याच्यानंतर जॉब मिळून काय, पगार मिळून काय, जर जागाच नाही राहणार, खायचे वांदे होणार. बोलत ना, म्हणजे भाजीपाला तिथल्या तिथं पिकवतात लोकं, नारळ पाणी, नारळ आहे, शेती आहे, काजू आहे, सगळे उद्ध्वस्त होऊन जाणार. कारण की रिफायनरी आल्यावर सगळा धूर, पेट्रोल, केमिकल, नॅफ्ता वगैरे ते खूप त्याच्यात प्रकार आहेत, बोलतात ना गॅसेसचे वगैरे. तर पाणी त्यांना डायरेक्ट द्या. मी तर बोलतो मग डायरेक्ट पाण्याचा प्रकल्प इथे फक्त बसवा, पाणी जाऊ दे दुबईला तिथून शॉर्टकटनी. तुमचा जो पेट्रोलचा प्रकल्प आहे तो न्या तिकडे गरमीमध्ये, वाळूमध्ये, आणि लागू द्या आग, चप्पा आहे ना रोज पेटवा तिकडं. इकडे कसं शांत वातावरण, थंड वातावरण आहे. हात जर त्यांनी गुजरातला नेला, हीट आहे तिकडं, नुसती आग लागेल रिफायनरला, नुसती आग. का हीट आहे तिकडं, वाळू आहे, सगळं आहे, तुम्हाला माहीत आहे. भूगोलाचा अभ्यास तुम्ही माझ्यापेक्षा जास्त केला आहे, जे व्हिडिओ बघत असतील किंवा ज्यांनी बोलतात ना जे मिनिस्ट्री वगैरे असतात, जे अभ्यासू असतात त्यांना माहीत आहे ही शांत थंड जागा पाहिजे जिथं आपला पेट्रोल व्यवस्थित आला म्हणजे घेतला जाईल
मग बरोबर आला होता मग.
आणि तिथून त्याचं क्रूड ऑइल जो घेतला जाईल आपल्याला आणि त्याचं रिफाईन करून पेट्रोल, डिझेल व अजून कुठला स्पीड पेट्रोल हे सगळं तयार करून गॅसेस केलं जाईल की जेणेकरून थंड वातावरण आहे तिकडून.
बदला काढून.
आणि जर हेच गुजरातमध्ये गेलं तर त्याचे मग लागले घोडे, तुम्हाला मग माहीतच आहे कैसे होंगे सब, लग जाएंगे ना उसके. हां, म्हणून तो इकडं दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातो आहे. असो, आपला तो विषय नाही, पण बोलतात ना आपण पण सपोर्ट आहे, माझासुद्धा सपोर्ट आहे. तुम्ही टॅगलाईन बघून लास्टला या आणि हा व्हिडिओ बघा, माझा पण सपोर्ट आहे. मी पण कोकणाचा आहे म्हटल्यावर सपोर्ट करणारच ना भावानो. मैं भी हूँ ना, अर्धा हिंदी अर्धा मराठी, मैं भी सपोर्ट करेगा. हे चला बस झाला या विषय, जेवायला घ्या. कोण आलेला आहे?
हा रोज मांजरू.
मी तेच बनवतो आज. आज पण एक ए हा आला घरात, हा बघा. त्याला जेवायला जेवला पण लगेच खाल्ला ना भासा भासा, हा टोपातला सगळा संपवला. बोलो काल एक 5 मिनिटाचा व्हिडिओ झाला कालचा, आणि आज बोललो आज पण काय होईल की नाही माझी तब्येत डाऊन, पण हा एक विषय भेटला ॲटलिस्ट 4 मिनटं तरी बोलण्यापुरता तुमच्याशी. ए बस खाली बस. सो आज जेवतो आणि हा व्हिडिओ इकडेच थांबवतो. Bye bye, good night, take care, काळजी घ्या.
बघ साला नंतर मग.
आता थोडं थंडी आहे, गरमी आहे. मी गावाला असून ते 2 दिवस आलो ना, मस्त मजबूत थंडी वाटली. पहिल्या दिवशी एवढी थंडी ना की खतरनाक एकदम, दुसऱ्या दिवशी थोडी कमी आणि तिसऱ्या दिवशी काहीच नाही, आणि आज तर काहीच नाही. माझा आज पाचवा कितवा दिवस आहे माझा, पाचवा मस्त. थांब कॅलेंडरवरती एक, दोन, तीन, चार, पाचवा दिवस आहे माझा, पाचवी रात्र ही. थंडी कुछ भी नहीं, म्हणजे मुंबई में कभी भी बारिश होता है और इधर भी ऐसा ही है, ठंडी नहीं है. क्या मालूम ऐसा कैसा. वो बुरमुस ये देखो ना, स्वेटर बीटर गया मैं, पर ठंडी ही नहीं. ये भी निकालना पड़ता है, अभी गर्मी होता है. नया बुरमुस भी लिया, ये देखो, पर ठंडी का कुछ नाव ही नहीं.
तिकडे कुठं लपते?
ऐसा कैसा, मेरा पैसा वाया गया ना.
त्या बोत्या ना काय बोच्या फटका मारीन.
चला, thank you, bye bye, good night, stay tune. Like, share, subscribe करा आवडत असेल तर. आपले पण सबस्क्राईब वाढवून टाका. ओके, चलो, बाय, thank you.
त्या कोपऱ्यात.